सजनो, इथे पनवेलमध्ये सरस्वती टेक्स्टाईल मार्केट होलसेल साड्यांचं दुकान आहे. इथे खूप ऑफर चालू आहेत, 50% सेल सुरू आहे. तर चला, मी तुम्हाला हे दुकान दाखवणार आहे. हं? हां.
कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे.
अच्छा, ये कितने वाला बोला?
हाँ?
ये कितने वाला बोला?
ये पड़ेगा 990 रुपये, 20% डिस्काउंट है.
अच्छा. दुकान कहाँ पे बता?
सरस्वती textile market.
कहाँ पर है?
ये आपको पड़ेगा इधर पनवेल में.
पनवेल में सरस्वती टेक्सटाइल. तो अभी क्या इधर ऑफर चल रहा है?
अभी इधर ऑफर लागलेला आहे, 50%, 20%, 20%, 20% तुम्हाला डिस्काउंट करणार.
अच्छा, 50% आहे. अच्छा. हे कितीवाले आहे? 1500ला जोडी. जेवढे कलर पाहिजे तेवढे भेटून जातील ना?
कलर भेटेल दोन.
हां, बघा, एकाच कलरच्या साड्या आहेत. तर देवी और सजनो, पनवेलमध्ये पळस्पा आहे. इथे टेक्स्टाईल मार्केट आहे, त्याच्यामध्ये साड्यांचे खूप ऑफर चालू आहेत. आणि खूप व्हेरायटीच्या साड्या आहेत. हां, 1600ला जोडी. बघा, एवढी सुंदर साडी आहे, 800 रुपयाला आहे. हे काय नाही, नथ साडी आहे ना?
नथ पैठणी.
तर बघा, इथे खूप साड्यांची व्हेरायटी आहे. बघा, मागे तुम्ही बघू शकता.
ये कितने वाला आहे? हे कितीचं आहे?
1200ला जोडी.
1200ला जोडी म्हणजे 600 रुपयाला. छान आहेत साड्या बघा. ती वाली नाही, ते गोंडे आहेत तिला, ते ब्लू कलर हा. अच्छा, ती आतमध्ये बघितली तीच आहे वाटतं. अच्छा, हे कितीची आहे?
670.
670. एका कलरच्या साड्या पाहिजे असेल त्या पण भेटून जातात इथे.
हो,
ही पण नथ साडी आहे. अच्छा, ये ऐसा है नहीं? ये कितने का है? 900? 900 का एक पीस के दो?
ये नहीं.
एक पीस. अच्छा, ये भी 900 वाला ही है. अरे
नर्मदा जी का लिंग रहता है ना, वो डायरेक्ट स्थापित होता है.
बघा, ही 1000 रुपयाला जोडी आहे.
नर्मदा जी का लिंग आता है ना, शिवलिंग डायरेक्ट स्थापित कर सकते हैं. वो ओरिजिनल मतलब शिवलिंग ही है वो. वहाँ पे एक घाट पे आपको कंकर मिलेंगे, दूसरे घाट पे आपको रेत मिलेगी. एक घाट पे कंकर मिलेंगे, एक घाट पे रेत मिलेगी. ऐसा पड़ता है. अमरनाथ और भरूच में आके इधर बेचारा
ये कितने वाला जोडी है?
800 रुपये.
800 रुपये जोडी.
जा रही है,
बघा, हे 800 रुपयाला जोडी आहे, म्हणजे हे 400 रुपयाला.
थोड़ा आगे आगे लुप्त हो जाए, फिर आगे वो भेड़ाघाट है ना, फिर बहुत विशाल.
आणि हे
ये 800 700 अलग अलग है.
याच्यामध्ये कलर आहेत का?
है ना,
अच्छा, हे वाला आहे. हे किती वाली आहे?
ये 700 लगेगा.
700ला जोडी. सब जोडी से बताते हैं.
ये ऑफर मध्ये है ना.
बघा, ही आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये साडी आहे. इंस्टाग्राम पे बहुत देखा ये वाली साड़ी.
1400.
1400 की एक का सिंगल?
1400ला जोडी है.
जोडी आहे.
और ये कलर है क्या इसका? हाँ, अलग अलग है. बघा, ही इंस्टावर खूप ट्रेंडिंगमध्ये साडी आहे आणि इथे फक्त 700 रुपयालाच आहे. अच्छा, ये कितने वाला है?
ये वाला ये 1500 रुपये जोड़ी,
मतलब कितने का हुआ? 750.
750। एक सेकंड और पूछ लेता हूँ।
अच्छा, एक सिंगल ले सकते हैं ना?
सिंगल ले सकते हैं, 750 में पड़ेगा, 50% ऑफ हो जाएगा उसका।
अच्छा, इसको खोल के दिखाएगा क्या ये? अच्छा, वो तो पूरा ऐसा दिखता है, लाइनिंग लाइनिंग वाला है ना. अच्छा, बघा, ही 750 रुपयाला साडी आहे. 1500ला दोन साड्या आहेत. हां, ब्लाऊज.
सब शाइनिंग वाला आएगा पूरा ऑल ओवर साड़ी में।
अच्छा. तर बघा, इथे साड्यांचे सेल चालू आहे. 250मध्ये दोन, 300मध्ये दोन, 500मध्ये दोन आहे.